गाजराचे अनेक प्रकार जसं की हलवा तुम्ही खाल्ला असेल, पण गाजराचा इतका पौष्टिक आणि कुरकुरीत डोसा खाल्ला आहे का? आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. विशेष म्हणजे हा डोसा बनवण्यासाठी आपण अजिबात कुठेही तांदूळ, उडदाची डाळ, दही एवढंच काय इनो सोड्याचा सुद्धा वापर केला नाही, तरीसुद्धा इतका मस्त असा कुरकुरीत डोसा तयार होतो. ह्या डोस्याबरोबर खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त आणि चविष्ट आणि तितकीच झटपट बनणारी नारळाची चटणी कशी बनवायची ते देखील दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया गाजराचा पौष्टिक कुरकुरीत डोसा आणि चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. गाजराचा डोसा बनवण्यासाठी आज मी इथे अजिबात तांदूळ किंवा उडीद डाळीचा वापर न करता एक कप भरून भिजवलेली मसूर डाळ घेतली आहे. ही मसूर डाळ मी आधी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतलेली आणि फक्त दहा मिनिटं भिजत घातलेली. आता ही भिजवून घेतलेली मसूर डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. सोबतच ह्यामध्ये मी त्याच कपाने एक कप भरून इथे किसलेलं गाजर घेतलं आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे गाजर असे किसून घेतलेले आहेत. किसून घेतल्यामुळे मिक्सरला ते छान वाटले जातात. गाजर घातल्यामुळे डोस्याची पौष्टिकता देखील वाढली जाते आणि रंगसुद्धा डोस्याला सुरेख येतो. आता ह्यामध्ये दोन मी तिखट हिरव्या मिरच्या घालणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालणार आहे. त्यानंतर एक चमचा भरून जिरेपूड घालणार आहे. जिरेपूड तुमच्याकडे नसेल तर अख्खे जिरे घातले तरी देखील चालेल. सोबतच एक चमचाभर धणेपूड घालायची आहे. सोबतच छोटा पाव चमचा भरून इथे मी हळद घालणार आहे आणि अर्धा चमचा भरून लाल तिखट घालणार आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि इथे मी सध्या पाव कप एवढं पाणी घालणार आहे. इथे मी मसूर डाळीचं भिजवलेलंच पाणी घालत आहे. तुम्ही साधं पाणी घातलं तरी देखील चालेल. आता हे मिक्सरला आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार केलेली पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे आणि या मिक्सरमध्येच थोडंसं एक ते दोन चमचे पाणी घालून हे यामध्ये पुन्हा मिक्स करून घेणार आहे, म्हणजे उरलेली पेस्ट वाया जाणार नाही. आता आपल्याला डोस्याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे मिश्रणाची. फार जास्त आपल्याला घट्ट नको आहे किंवा फार जास्त पातळसुद्धा नको आहे. हे आता पीठ थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत झटपट अशी ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप भरून ओल्या नारळाचे पातळ काप करून घेतले आहेत ते घालायचे आहेत. सोबतच एक तिखट हिरवी मिरची घालायची आहे. अर्थात तुम्हाला किती चटणी तिखट हवी आहे त्यानुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घालायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून इथे मी भाजलेली चणा डाळ घालणार आहे आणि सोबतच एक मोठा चमचा भरून भाजलेले शेंगदाणे सुद्धा घालणार आहे. तुमच्याकडे शेंगदाणे असतील तर नक्की घाला, या चटणीची चव दुप्पट वाढली जाते.
नसतील तर काही हरकत नाही, फक्त भाजलेली चणा डाळ घालायची आहे. आणि सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे, तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ चटणी हवी आहे त्यानुसार. आणि छान अशी बारीक चटणी मिक्सरला वाटून घ्यायची. वाटलेली चटणी एका मी वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि ह्या चटणीवर आपण आज एक मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा भरून उडीद डाळ घालायची आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायची आहे. एकदा उडीद डाळ सोनेरी रंगाची झाली की त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये एक सुकी लाल मिरची घालायची आहे. अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. फोडणी छान अशी परतवून घ्यायची आणि लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीवर ओतायची आहे आणि लगेच मिक्स करून घ्यायची. इथे आपली झटपट अशी ओल्या नारळाची चविष्ट चटणी तयार आहे. आता आपलं जे डोस्याचं मिश्रण आहे त्यामध्ये चार मोठे चमचे भरून मी रवा घालणार आहे. रवा शक्यतो बारीक घालायचा, जर जाड रवा तुम्ही वापरलात तर मात्र मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे किंवा सुरुवातीला आपण जेव्हा डाळीचं मिश्रण वाटलेलं त्यामध्येच रवा वाटून घेतलात तरी देखील चालेल. आता हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे दोन मोठे चमचे भरून यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. डोस्याची कन्सिस्टन्सी नीट बघायची, फार जास्त घट्ट आपल्याला नको आहे किंवा फार जास्त अगदी पाण्यासारखं नको आहे, मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता लगेचच आपण ह्याचे डोसे बनवून घेऊयात. डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी डोसा तवा चांगला मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतला आहे. आता यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि लगेचच एखाद्या कापडाने ते पुसून घ्यायचं. डोसा घालताना तव्याचं तापमान अगदीच कमी असणं गरजेचं आहे. फार जास्त गरम तुम्ही तवा ठेवलात तर डोसे आपल्याला पसरवता येणार नाहीत, लगेचच ते तव्याला चिकटू शकतात. तव्याचं तापमान अगदीच कमी पाहिजे. आता गॅसची आच मंदच ठेवायची आणि आपण जे डोस्याचं मिश्रण तयार केलेलं ते पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन पळी डोस्याचं मिश्रण मध्यभागी तव्यावर घालायचं. अगदी हलक्या हाताने पळीने असा डोसा पसरवत जायचा. मध्यापासून सुरुवात करायची आणि अगदी शेवटपर्यंत जेवढा मोठा डोसा आणि पातळ करता येईल तेवढा पसरवून घ्यायचा. फार जास्त पातळ करायचा नाही आणि जोरात करायचा नाही, कारण आज आपण डाळीचे डोसे करतोय, त्याला फार चिकटपणा नसल्यामुळे डोसा लगेचच चिकटू शकतो. आता गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आणि वरचं डोस्याचं आवरण थोडंसं कोरडं होईपर्यंत वाट बघायची आहे. असं वरचं आवरण कोरडं झालं की यावर एक चमचाभर मी साजूक तूप घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल किंवा बटरचा देखील वापर करू शकता. आता गॅसची आच मंदच ठेवायची आणि डोसाच्या कडा सुटेपर्यंत आपल्याला डोसा शेकून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये एखाद मिनिटाने डोसा तुम्ही असा गोलाकार फिरवून घेऊ शकता, जेणेकरून चारी बाजूनी समान रंग येईल. दोन तीन मिनिटं मंद आचेवर मी छान खरपूस रंग येईपर्यंत आणि कडा सुटेपर्यंत डोसा शेकून घेतला आहे. पाहू शकता. आता लगेचच डोस्याच्या कडा अशा सोडवून घ्यायच्या.
एकदा कडा सोडवून झाल्या की लगेचच हा डोसा मी असा फोल्ड करून घेते आहे. तुम्ही डोस्याचा रंग बघू शकता आणि कुरकुरीतपणा तुम्हाला टेक्स्चरवरूनच समजून आला असेल. तरीसुद्धा तुम्हाला मी डोस्याचा आवाज ऐकून दाखवते. पहा किती कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. आता हा लगेचच मी सर्व करून घेते. मस्त गरमागरम मसूर डाळीचा कुरकुरीत डोसा आणि सोबत आपण तयार केलेली नारळाची चटणी. तुम्हाला माझी आजची मसूर डाळीचा डोसा करण्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आवाजावरूनच तुम्हाला इथे कळलं असेल की डोसा किती कुरकुरीत झाला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.